नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण झणझणीत kolmbi masala बनवणार आहोत. तर सर्वात आधी हे बघा, ही मी अर्धा किलो एवढी कोळंबी मार्केटमधून आणली आहे आणि आणता वेळेसच मी साफ करून सुद्धा घेतली आहे, कारण यामध्ये ना बारीक असा काळा धागा असतो, तो काढायचा असतो आपल्याला. तर हे साफ करून आणल्याच्या नंतर 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून सुद्धा घेतली आहे. आता यामध्ये आपण लिंबाचा रस, हळद आणि मीठ टाकून थोडा वेळ मॅरिनेट करणार आहोत. तोपर्यंत आपला मसालासुद्धा बनवता येईल आपल्याला. तर एक अर्ध लिंबू पिळला आहे यामध्ये, अर्धा चमच किंवा पाव चमच हळद टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आणि 10 ते 15 मिनटं याला आपण मॅरिनेट करणार आहोत. हे आपण झाकण लावून साईडला ठेवून देऊ. इकडे आपण कोळंबीचा मसाला बनवून घेणार आहोत बघा. तर या पॅनमध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. तेल गरम होऊ द्यायचं आहे. या तेलामध्ये एक उभा चिरलेला कांदा टाकत आहे. कांदा थोडासा तांबूस होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतला आहे. आता यामध्ये आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो सुद्धा टाकून घेणार आहोत. टोमॅटो आणि कांदा लवकर भाजण्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं.
यात एक हिरवी मिरची सुद्धा टाकायची आहे. हे आल्याचे तुकडे टाकायचे. भरपूर असा लसूण टाकायचा आहे आणि हे 1-2 मिनिटं आपण परतून घ्यायचं लसूण आणि आलं टाकल्याच्या नंतर. यामध्ये एक मूठभर असा कोथिंबीर टाकायचा आणि गॅस बंद करायचा आहे. कोथिंबीर काळी होणार नाही यामुळे. आता आपण हा मसाला थोडासा थंड करून बारीक वाटून घेणार आहोत मिक्सरवरती. आता हा मसाला आपण थोडा थंड करून घेतल्याच्या नंतर या मिक्सरच्या जारमध्ये टाकून बारीक अशी पेस्ट करून घेणार आहोत. बघा, वाटलं तर थोडंसं पाणी टाकायचं यामध्ये. तर हे पहा, आपला हा मसाला वाटून तयार आहे. आता आपण फोडणीची तयारी करून घेणार आहोत. बघा, आता या कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊ.
kolmbi masala आहे, थोडंसं तेल जास्त प्रमाणात टाकायचं. तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं आहे बघा. आता यामध्ये बारीक चिरलेला कोथिंबीर टाकते. आपण वाटून घेतलेला हा कांदा आणि टोमॅटोचा मसाला टाकून घ्यायचा यामध्ये. हा मसाला आपल्याला चांगला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा या तेलामध्ये. सुरुवातीला आपण फुल गॅसवरती हा मसाला परतून घेणार आहोत आणि नंतर मध्यम आचेवरती परतणार आहोत मसाला तेल सुटेपर्यंत. इकडे मी पाणी सुद्धा गरम करायला ठेवते. आपल्याला यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर हे पहा, मस्त तेल सुटलं आहे या मसाल्याला. आता आपण यामध्ये काही सुके मसाले टाकून घेणार आहोत. पाव चम्मच हळद टाकायची, 1 ते 1.5 चम्मच लाल मिरची पावडर टाकणार आहे मी. आपण यामध्ये एक हिरवी मिरची सुद्धा टाकली होती बघा, त्यामुळे मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. पाव चम्मच जिरेपूड, अर्धा चम्मच धने पावडर आणि हा घरगुती मसाला टाकते 1 चम्मच. आता हे आपल्याला या मसाल्यामध्ये पुन्हा एकदा 2 मिनिटासाठी परतून घ्यायचं. आता ही जी कोळंबी आहे मॅरिनेट केलेली, त्याआधी आपण या मसाल्यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकला आहे बारीक चिरलेला. आता ना ही जी मॅरिनेट केलेली कोळंबी आहे ती आपण या मसाल्यामध्ये टाकणार आहोत.
कोळंबी तुम्ही तेलामध्ये फ्राय करून देखील टाकू शकता, पण मी डायरेक्ट मसाल्यामध्येही थोडीशी अशी परतून घेणार आहे. आता ही छान आपण या मसाल्यामध्ये मिक्स करणार आहोत. मी लिंबू रस टाकून मॅरिनेट केलेली आहे कोळंबी. तुमच्याकडे लिंबू नसेल तर चिंचेचा कोळ किंवा कोकम देखील टाकू शकता, पण कसं लिंबू सर्वांकडे असते त्यामुळे लिंबू रस टाकायचा आहे. आता ही कोळंबी आपली परतून झाली आहे. यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत बघा, कारण गरम पाणी टाकल्यामुळे चवसुद्धा छान येते कोणत्याही भाजीला आणि तरी देखील येते भाजीवरती. तर इथे साधारण मी 1 ग्लास एवढं गरम पाणी टाकलं आहे यामध्ये. आता हे मिक्स करून घ्यायची आणि कोळंबीला तसा फारसा वेळ लागत नाही शिजायला, एक 2-3 मिनिटांमध्येच कोळंबी शिजून तयार होते. इथे बघा आपल्याला ग्रेव्ही किती घट्ट किंवा पातळ बनवायची आहे त्यानुसार आपल्याला पाणी टाकायचं आहे यामध्ये. आता टाकते चवीनुसार मीठ. लक्षात ठेवा आपण कोळंबी मॅरिनेट करता वेळेस सुद्धा मीठ टाकलं होतं, त्यानुसारच मीठ टाकायचं आहे. आता मला थोडीशी ही घट्ट वाटत आहे अजून ग्रेव्ही, तर हे जे राहिलेलं पाणी आहे ते सुद्धा मी टाकून घेते. 1 ग्लास एवढं मी पाणी गरम करून घेतलं होतं. आता आपल्याला 2 मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. 2 मिनिटं आपण भाजी शिजवून घेऊ. तर बघा 2 ते 3 मिनिटं झाले आहेत आणि मस्त अशी झणझणीत kolmbi masala तयार झाला आहे. छान कोळंबी शिजून तयार झाली आहे, बघू शकता. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि प्लेटमध्ये काढणार आहोत. झटपट तयार झाली आहे kolmbi masala आणि तेवढीच भन्नाट चवसुद्धा आहे. ज्वारीच्या भाकरीसोबत खा, चपातीसोबत खा किंवा मग भातासोबतही खाऊ शकता. इतकी छान अशी ही चवदार कोळंबी मसालाची भाजी तयार झाली आहे. वरून थोडासा कोथिंबीर डेकोरेशनसाठी. तर ही झणझणीत kolmbi masala तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा झणझणीत चटपटीत रेसिपीसह.